या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
भागाईवाडी गावात पाणी आणि मातीविषयक नागरिकांमध्ये असलेली जागृती आम्हास शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त आणि शैक्षणिक वाटचालीस दिशादर्शक ठरणारी असून गाव जरी छोटं असलं तरी नागरिकांचे विचार मोठे असल्याचं कौतुक प्रेमराज वाघ यांनी केलं. वडाळा येथील लोकमंगल बीएससी कृषी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असलेले विद्यार्थी भागाईवाडी इथं दोन महिने प्रशिक्षणासाठी होते. या प्रशिक्षणाचा समारोप करताना नागरिकांच्या वतीनं प्रेमराज वाघ कर्जत, तन्मय जगताप जेजुरी, हर्षवर्धन सपकाळ जत, ऋतुराज कवडे कुर्डुवाडी, स्वराज मगर धाराशिव, ओम माशाळ मोहोळ या सहा विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांच्या शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. आम्हास भागाईवाडी गाव प्रशिक्षणासाठी दिलं तेव्हा आपली सोय होईल का, नागरिकांचं सहकार्य मिळेल का अशी धाकधूक होती. मात्र गावातील लोकांचं सहकार्य, विचार, शेतीची माहिती ऐकून आणि प्रत्यक्षात शेती केलेला अवलंब पाहून आम्हास हे गाव प्रशिक्षणासाठी मिळालं हे आमचं भाग्य समजतो. आपण केलेला सन्मान आणि दिलेले आशीर्वाद आमच्या शैक्षणिक वाटचालीस प्रेरणा आणि नवी ऊर्जा देणारे असल्याचं प्रेमराज वाघ यांनी सांगितलं. यावेळी माजी सरपंच तथा सरपंच परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा कविता घोडके पाटील यांनी पाणी फाउंडेशन, जलयुक्त शिवार स्वच्छता अभियान, स्मार्ट गाव नागरिकांच्या योगदानामुळे झाल्याचं सांगून आपण ज्या ध्येयानं आपण शैक्षणिक करिअर घडवत आहात याचं खरं बळ तुमचे आई वडील आणि शैक्षणिक गुरु आहेत. त्यांचे कष्ट आणि इच्छा यांची जाणीव ठेवून खूप शिका, यशस्वी व्हा, आमचे आशीर्वाद, शुभेच्छा सदैव पाठीशी राहतील असं सांगून जेव्हा तुम्ही मोठ्या पदावर जाल तेव्हा भागाईवाडीची आठवण ठेवा अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रास्ताविक लहू घोडके यांनी केलं. सूत्रसंचालन श्रीकांत पाटील आणि विक्रम घोडके यांनी केलं. यावेळी भरत पाटील, अंकुश घोडके, जयसिंह चौधरी, अनंत हावळे, बबुवान घोडके, प्रताप पाटील, रामचंद्र पाटील, बालाजी घोडके, प्रशांत घोडके, नेताजी घोडके, रामहरी घोडके, सुप्रिया चौधरी, रेश्मा मोरे, जयश्री मोरे, भाऊ मोरे, शाबू मोरे, ब्रह्मदेव घोडके, सुरेश घोडके, भानुदास घोडके, शिवाजी चौधरी, रामचंद्र घोडके, शरद घोडके आदींची उपस्थिती होती.